बातमी अकोल्यामधून. अकोल्यातल्या श्रीराम मंदिरामध्ये रामभक्तांची मोठी गर्दी उसळली होती. आज प्रभू श्रीरामच्या रामनवमीच्या निमित्तानं श्रीरामाच्या घोषणांनी राजेश्वर नगरी दुमदुमून गेली. सायंकाळी शोभायात्रा पाहण्यासाठी अकोलेकरांनी मोठी गर्दी देखील केली होती.
आज श्रीरामनवमी आहे आणि श्रीरामनवमीचा जो उत्साह आहे तो अकोल्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरात आपल्याला पाहायला मिळतोय आणि सर्व नागरिकच नव्हे तर किन्नर सुद्धा इथे सहभागी झाले. आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, तुम्ही एवढ्या उत्साहात नवमीमध्ये सहभागी झाले आहात, काय सांगाल?
नमस्कार, मैं गुरु सिमरन अम्मा जी बोल रही हूँ अकोला से. आज हमारे रामनवमी के पावन अवसर पर मेरा अकोला शहर इतना जगमग उठा है, जैसा लग रहा है कि मैं अयोध्या में खड़ी हूँ. बहुत अच्छा लग रहा है, सबके चेहरे पे खुशी है, सबके चेहरे पे मुस्कुराहट है और बहुत अच्छा लग रहा है.
सर्वसाधारणच नव्हे तर किन्नरांनी सुद्धा या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी मोठ्या तयारीमध्ये या जल्लोषात सहभागी झालेले आहेत. वर्षा मोरे, जय महाराष्ट्र न्यूज, अकोला.